प्रस्तुत करते शिल्पा यतीन खोत मित्र मंडळ, मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग आयोजित नारळी पौर्णिमा निमित्त राज्यस्तरीय नारळ लढविणे रील्स स्पर्धा 8 ऑगस्ट 2025 रोजी आयोजित केली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात अपंग व्यक्तीच्या हक्कासाठीचा लढा आता निर्णायक टप्प्यावर आहे. शिक्षण विभागाच्या अन्यायकारक धोरणाविरोधात प्रमोद सोनकुसरे यांनी जिल्हा परिषद कार्यालयासमोर बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या 9 नोव्हेंबर 2021 रोजीच्या निर्णयानुसार अपंग उमेदवारांना स्थानिक कर्मचारी म्हणून थेट स्थायी नियुक्ती मिळावी, असं स्पष्ट म्हटलं आहे. मात्र अपंग व्यक्ती प्रमोद सोनकुसरे यांची नियुक्ती फक्त तात्पुरत्या स्वरूपात करण्यात आल्यामुळे त्यांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. प्रमोद सोनकुसरे यांनी 3 जानेवारी 2023 पासून कुडाळ तालुक्यातील माध्यमिक शाळेत सेवेस सुरुवात केली, पण 2023 ते जुलै 2024 पर्यंतचा त्यांचा वेतन अद्याप देण्यात आलेला नाही. न्यायासाठी आता त्यांनी बेमुदत आमरण उपोषणाचा निर्णय घेतला आहे. माझी नियुक्ती शासन निर्णयानुसार स्थायिक व्हायला हवी होती, पण अजूनही मला तात्पुरतं मानलं जातंय. 2 वर्षांचा पगार थकलेला आहे. मी माझ्या हक्कासाठी लढा देतो आहे. न्याय मिळेपर्यंत मी हे उपोषण थांबवणार नाही. त्यांच्यासोबत कुटुंबीयही उपोषणात सहभागी झाले आहेत. उपोषणस्थळी जिल्हा परिषद कार्यालय सिंधुदुर्ग ऑरोस मुख्यालयासमोर नागरिकांचंही लक्ष केंद्रित झालं आहे. शासनाने याची तातडीने दखल घ्यावी अशी मागणी होत आहे.
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथं कोणत्याही परिस्थितीत हलणार नाही. आम्ही इथूनच आमची अंत्ययात्रा निघाली तरी चालेल, आम्ही इथेच मरू आम्ही, पण इथून जाग्यावरून हलणार नाही जोपर्यंत आमच्या हातात नियुक्ती आदेश येत नाही आणि 7 महिन्याच्या वेतनाची हमी मिळत नाही आणि जोपर्यंत पुढील वेतन दरमहा देण्याची व्यवस्था करण्याची म्हणजे अशा प्रकारची लेखी हमी शिक्षणाधिकारी यांच्याकडून मिळत नाही तोपर्यंत येथून आम्ही हलणार नाही. भलाही आम्ही इथं मरून जाऊ, आमची अंत्ययात्रा काढून टाका, आमच्या अंत्ययात्रेला या
बोलण्यासारखे अगदी हेच नाही, कारण गेली 7 ते 8 महिने भरपूर मनस्ताप दिलेला आहे शिक्षणाधिकाऱ्यांनी, शिक्षणाधिकारी कविता शिंपी यांनी. आणि आता तर काय नाही मला.
नमस्कार, मी प्रमोद मनोहरराव सोनकुसरे, राहणार जामसंडे, तालुका देवगड, जिल्हा सिंधुदुर्ग. मी अनंतकृष्ण केळकर हायस्कूल वाडा येथे 27 जून 1994 या वर्षी कनिष्ठ लिपिक म्हणून मी सेवेत रुजू झालो. त्यानंतर मला संस्थेने खुल्या प्रवर्गामध्ये नियुक्ती दिली, वरिष्ठ लिपिकपदी पदोन्नती दिली आणि त्यानंतर माझं मी जातीचं प्रमाणपत्र सादर न केल्यामुळे संस्थेनं मला बळजबरीनं सेवेतून कमी केलं, अन्याय करून. त्यानंतर महाराष्ट्र शासनाने 21 डिसेंबर 2019ला सामान्य प्रशासन विभागाने महाराष्ट्र शासनाच्या एक GR काढला की ज्या लोकांचे, ज्या शासकीय, निमशासकीय, जे जे सार्वजनिक संस्थे शासनामध्ये कार्यरत कर्मचारी अधिकारी असेल तर त्यांच्यासाठी ज्यांचे जातीचे प्रमाणपत्र अवैध ठरले ते त्यांना अधिसंख्य पदावर नेमणूक देण्यात यावी असा एक धोरणात्मक निर्णय घेतला 21 डिसेंबर 2019 रोजी.
2000, हां, 19.
त्यानुसार राज्याच्या शालेय शिक्षण विभागाने 9 ऑक्टोबर 2024 रोजी माझा स्वतंत्र शासन निर्णय निर्गमित केला की त्यांना आम्ही शासनाने अधिसंख्य पदावर नेमणूक देण्यात आलेली आहे व वरिष्ठ लिपिक अधिसंख्य पदावर, आणि त्यानंतर शिक्षणाधिकाऱ्यांनी नियुक्ती आदेश द्यावा असं त्या शासन निर्णयामध्ये नमूद केलं आहे. शिक्षणाधिकाऱ्यांनी संस्थेला आदेश दिले की आपल्या शाळेतला कर्मचारी असल्याने आपण नियुक्ती आदेश द्यावे. तर शिक्षणाधिकारी आणि संस्था यांच्यामध्ये तू तू मै मै चालू आहे. संस्था म्हणते शिक्षणाधिकाऱ्यांनी द्यावं, शिक्षणाधिकारी म्हणते संस्थेने द्यावं. म्हणजे असं करता करता मी 1 जानेवारी 2025पासून ते 26 जानेवारी 2025 पर्यंत मी पहिल्यांदा आंदोलन छेडलं 25-26 दिवस. त्यानंतर शिक्षणाधिकारी यांनी मला अनंतकृष्ण केळकर हायस्कूल वाडा येथे सेवेत रुजू करून घेण्याचे आदेश दिले आणि मला कोणत्याही प्रकारे आजपर्यंत नियुक्ती आदेश दिलेला नाही. संस्थेने नियुक्ती आदेश दिलेला नाही, शिक्षणाधिकाऱ्यांनी नियुक्ती आदेश दिलेला नाही. मी 7 महिने तिथं विनावेतन काम करत आहोत अनंतकृष्ण केळकर हायस्कूल वाडामध्ये. आजच्या तारखेपर्यंत मला नियुक्ती आदेश आणि मला वेतनही मिळालेलं नाही. त्यासाठी मी वारंवार शिक्षणाधिकारी यांच्याकडे जाऊन विनंती केलेल्या, प्रत्यक्ष भेटलेलो आहे, ते ऐकायला तयार नाहीत. शेवटी मला अखेरीस आमरण उपोषणाचा मार्ग करावा लागला. तर आज हा आमरण उपोषणाचा चौथा दिवस आहे. तर आजपर्यंत शिक्षणाधिकारी यांच्याकडून काही सकारात्मक बातमी माझ्या हातात आलेली नाही. ते शिक्षण विभागातले अधीक्षक आंबे मॅडम, प्रशासन अधिकारी घोगळे सर ते आले होते भेटायला आणि थातुरमातुर उत्तरे देऊन ते निघून गेले.